अचानक सिंह समोर आला तर तुम्ही काय कराल? साहजिकच तिथून पळून जाल. सिंहापासून स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न कराल. या प्रयत्नात जास्त धावणं शक्य नसल्यास कुठेतरी एका ठिकाणी लपाल, जिथं सिंहाच्या नजरेस तुम्ही पडणार नाही. असाच एक जीव सिंहापासून वाचण्यासाठी झाडामध्ये लपला आणि त्याचा मृत्यू झाला. जंगलातील हा धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावरती viral होतोय. जंगलातील किंवा प्राण्यांच्या शिकारीचे बरेच व्हिडिओ सोशल मीडियावरती viral होत असतात. असं काही व्हिडिओ आहेत ज्यात शिकार होणाऱ्या प्राण्यांनी शिकार करणाऱ्या प्राण्यांना चकवा दिला. असाच चकवा देण्याचा प्रयत्न एका प्राण्याने केला, पण त्याचा हा प्रयत्न फसला. मृत्यूपासून दूर पळणाऱ्या या प्राण्याला मृत्यूनं गाठलंच. संपूर्ण प्रकार पाहूयात. त्याआधी HPN Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, एका ठिकाणी सिंह दिसतोय. सिंह काहीतरी शोधतोय. त्याची नजर सर्व दिशेने भिरभिर फिरते. तिथं तुम्ही नीट पाहाल तर सिंहाच्या अगदी जवळ दोन शिंग दिसत आहेत. एक प्राणी इथं लपून बसलाय. सिंहाला पाहून तो आपली शिकार करेल या भीतीने हा प्राणी तिथं बसलाय. सिंह हा जंगलचा राजा, त्याला फसवणं तितकं सोपं नाही. सिंहाच्या नजरेपासून हा प्राणी फार काळ लपू शकला नाही. व्हिडिओमध्ये पुढच्या क्षणात तुम्हाला दिसेल की जवळच थोडी हालचाल जाणवते आणि सिंहाचं लक्ष त्या प्राण्यावर जातं. तो लगेच त्या प्राण्याकडे धाव घेतो. सिंह आपल्याकडे येतोय हे पाहिल्यावर त्या प्राण्याने जीव वाचवण्यासाठी ती जागा सोडली आणि तो पळू लागला, पण काही परिणाम झाला नाही. अखेर तो प्राणी सिंहाच्या तावडीत सापडला. एकदा का कुणी सिंहाच्या तावडीत सापडलं तर त्याची सुटका अशक्यच, मृत्यू अटळ. या व्हिडिओत पाहू शकता सिंहाने कशा पद्धतीने त्या प्राण्याला जबड्यात धरलंय आणि त्याच्या मानेवरच हल्ला केलाय. प्राण्याला त्याच्या तावडीतून सुटताही येणार नाही. साहजिकच या प्राण्याचा मृत्यू झाला असावा.